नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आज आहे गजानन महाराजांचा प्रगट दिन. सर्व विदर्भातील आणि विदर्भाच्या बाहेर जे गेलेले आहेत दूर दूर, त्यांना सर्वांना प्रगट दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. हा प्रगट दिन आहे, काही काही जणांना माहीत नाही प्रगट दिन म्हणजे काय. समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराज शेगावीचे त्यांचा आज प्रगट दिन आहे. आज म्हणजे त्यांची इतकी महती आहे की सांगूच शकत नाही आणि शब्दात तर बिलकुलही वर्णन करू शकत नाही. लहानपणापासून जी जिद्द मी त्यांच्याजवळ केली ती वस्तू मला मिळवून दिली. जीवनात प्रत्येक हट्ट आईवडिलांसारखा मी त्यांच्यासमोर मांडला, नवस म्हणा की कशाही प्रकारे म्हणा मांडला, तो यांच्यामुळे आज पूर्ण झाला. मी तुम्हाला सांगत आहे पण माझ्या अंगाला आज काटे येऊन राहिले की प्रत्यक्षपणे जेही हट्ट मांडले मी आजपर्यंत ते स्वामी गजानन महाराजांनी माझे पूर्ण केलेले आहे आणि याही पुढे करतील. मी त्यांच्यापुढे एकच मस्तक ठेवलं की नेहमी एकच म्हणते, जगापुढे मला कधी झुकू नका देऊ. मी तुमच्यापुढे येऊन लाख वेळा झुकेल महाराज, पण जगापुढे मला कधी झुकू नका देऊ. एवढं मला तुम्ही ताठर बनवा आणि स्वतःच्या कर्तृत्वावर तयार केलेलं आहे मला तुम्ही, तसं माझं आयुष्यभर टिकून राहू द्या, हे मी त्यांना नेहमी मागत असते समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांना. आज त्यांचा आहे प्रगट दिन, तर त्यांचा प्रगट दिन मी कशा प्रकारे साजरा केला. आज मी महाराजांना केलेला आहे 56 भोगाचा नैवेद्य. तर तुम्ही बघा, काही पदार्थ मी घरी बनवलेले आहे. या पदार्थात सर्वात महत्त्वाचं म्हणजे गजानन महाराजांचे झुणका आणि भाकर हा त्यांचा प्रसाद आहे, आवडीचा सर्वात. तुम्ही त्यांच्या संस्थानला गेले तर तुम्हाला पण हेच मिळणार आहे, तिथे पण तुम्हाला जो केलेलं असेल पिठलं ते मिळणार आहे. तर हा त्यांचा फेवरेट नैवेद्य आहे. आणि बाकीचे जे पदार्थ बनवलेले आहेत तेही मी माझ्या मनाने बनवलेले आहे. हे पूर्ण 56 प्रकारचा, हे 56 आयटम आहे आपण केलेले, ते काही घरी बनवलेले आहे मी, काही विकत आणलेले आहे. अशा प्रकारे मी 56 भोगाचा प्रसाद आज महाराजांना दाखवलेला आहे. त्यांनी तो गोड मानून घ्यावा अशी माझी त्यांना खूप विनंती आहे. आता तर मी तर माझ्या परीनं सर्व केलेलं आहे, पण त्यात काही चूक भूल काही चूक झाली असेल तर त्यांनी माफ करतील ते. त्यांना तसेही मी वडिलांप्रमाणे मानते, प्रत्येक गोष्ट सांगते तर ते माफ करतील मला अशी मी अपेक्षा करते. अशा प्रकारे मी नैवेद्य बनवलेला आहे. तुम्हाला माझी पूजा आजची कशी वाटली? म्हणजे व्हिडिओ टाकण्याचं एक असं कारण की म्हटलं टाकू आपण व्हिडिओ, एवढं काही विशेष नाही, पण म्हटलं टाकून देऊ आज व्हिडिओ की मी अशा प्रकारे माझ्या देवाला 56 भोगाचा नैवेद्य दाखवलेला आहे. ज्यांना मी मनापासून लहानपणापासून मानते ते माझे समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराज. जसे काही मी त्यांना म्हणजे माझे वडील, आई, सर्व सर्व काही तेच आहेत माझे. आजपर्यंत जेवढ्या जीवनात दुःख घडामोडी झाल्या त्या यांच्याचमुळे झाल्या. चांगल्या स्तरावर त्यांनीच मला आज इथपर्यंत आणलेलं आहे. त्यामुळे मी सांगते तुम्हाला यांची महिमा सांगू शकत नाही मी तुम्हाला, शब्दात तर बिलकुल वर्णनच करू शकत नाही. अशा प्रकारे मी समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांचा प्रगट दिन साजरा केलेला आहे. आता मी तुम्हाला त्यांचा मंत्र सांगते. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सचितानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराज की जय. सांगा तुम्हाला माझा व्हिडिओ कसा आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.